नमस्कार, आजच्या भागामध्ये आपण बघूया इथे कला आता मंदिरामध्ये बसलेली असते, तर गुरुजी पूजा वगैरे संध्याकाळची करून आता घरीसुद्धा जायला निघालेले असतात. तरीसुद्धा कला अगदी देवाच्या आधारानेच बसलेली असते. तेव्हा इथे कलाच्या मनामध्ये असंख्य प्रश्न निर्माण झालेले असतात. अद्वैतने आता बरोबर तिच्याबरोबर चांगलं वागण्याचं जे नाटक केलेलं असतं ते आता तिच्यासमोर आलेलं असतं. तर इथे अद्वैतने सगळ्यांसमोर घेतलेली कलाची बाजू, जेव्हा कला रागवून आपल्या रूममध्ये जाते तेव्हा तिला समजावून तिचा राग घालवून इथे अद्वैत तिला खाली घेऊन आलेला असतो. हे सगळे क्षण तिला आता आठवत असतात, त्यामुळे कलाला खूप जास्त वाईट वाटत असतं. तर इथे नैनाने आपल्या आईला फोन केलेला असतो. ती सांगत असते की संध्याकाळपासून कला घरामध्ये नाही आहे, ती कुठे गेली आहे काही माहिती नाही आहे, इतका उशीर झाला आहे. तेव्हा तुला अद्वैतने सुद्धा फोन केला होता. तेव्हा संगी म्हणत असते, पण जावई बापू मला असं काही बोलले नाही. तेव्हा नैना म्हणते, तुम्ही सगळेजण टेन्शन घ्याल म्हणून त्याने काही सांगितलं नाही, पण त्याने हेच विचारायला फोन केला होता की कला तिथे आली आहे का. तेव्हा संगी म्हणते, बरं ठीक आहे, तू अजिबात असा विचार करू नकोस जेणेकरून तुला ताण येईल. तेव्हा नैना म्हणत असते, पण ममा अगं ही किती केअरलेस आहे, तुला कळतंय का? घरातले सगळेजण टेन्शन करतील, तुम्ही सगळेजण टेन्शन घ्याल, या गोष्टीचा तिने विचारच केला नाही. अशी अचानक न सांगता कुठे गेली आहे ही कला? तुला तर तुझी कला खूपच जास्त गुणाची वाटते ना, पण तू बघितलंस का किती इरिस्पॉन्सिबल आहे ती? सगळेजण तिच्यामुळे किती टेन्शनमध्ये आहेत, कळतंय का तुम्हाला? तेव्हा संगी म्हणत असते, बरं ठीक आहे, तू नको स्वतःला त्रास करून घेऊस, तू दोन जीवाची आहेस, तू तुझी काळजी घे. तेव्हा संगी म्हणते, आम्ही दोघंजणं तिकडे येऊ का? नैना म्हणते, नाही नको, जर कला तिकडे आली तर मग तुम्ही आम्हाला फोन करून सांगा, आणि जर इथे आली तर मी तुम्हाला सांगेन, इथे यायची गरज नाही आहे. तेव्हा संगी म्हणत असते, काय हो, कुठे गेली असेल आपली कला, कुणालाही न सांगता? सगळेजण किती काळजीत आहेत, अशी बेजबाबदार आपली कला याआधी तर कधीच वागलेली नाही आहे. तेव्हा इथे आबांची तब्येत आता जास्तीत जास्त बिघडत चाललेली असते कलाच्या काळजीने, कारण कला अशी कधीच बेजबाबदार वागत नाही, आबांनासुद्धा माहिती असतं. मग अचानक असं काय घडलं असं त्यांना वाटत असतं. तर इथे आता रोहिणी नैनाला खुणावून सांगत असते की तू आबांची काळजी घेतेस असं नाटक कर. तेव्हा इथे नैना म्हणत असते की आबा जाऊ दे ना, तुम्ही कशाला त्या कलाचा एवढा विचार करताय आणि तुमची तब्येत बिघडवून घेताय, आम्ही आहोत ना सगळे तुमच्याबरोबर इथे, तुम्ही चला बरं तिथे चला बसा हवेवरती जरा. तेव्हा इथे आबा म्हणत असतात, तुम्ही सगळेजण गप्प बसा आणि माझ्यापासून दूर व्हा, मला काही झालेलं नाही आहे, तुम्ही इथे माझी काळजी करण्यापेक्षा माझ्या जाऊन कलाला शोधा, ती कुठे गेली ते. तेव्हा इथे आता सगळेजण एकमेकांच्या तोंडाकडे बघायला लागतात, कारण इथे आबा नैनाला अजिबात भाव देत नसतात, त्यांना फक्त आणि फक्त कलाची काळजी वाटत असते. तेव्हा इथे रजनी म्हणत असते की आबा अगदी बरोबर बोलतायत, त्यांना जरा वारा लागू दे, आपण सगळेजण इथे असा घर करून बसायला नको, सगळेजण बाजूला थांबूया, आबांना थोडा वेळ आपण एकटं सोडूया.
तर इथे सरोज म्हणत असते की श्री अरे फोन कर ना डॉक्टरांना. तेव्हा श्री म्हणत असतो अगं वहिनी मगापासून मी फोन करतोय पण डॉक्टर फोन उचलायला तयार नाही आहेत. घरीसुद्धा फोन केला होता पण आज बाप्पाचं विसर्जन आहे ना, सगळेजण विसर्जनाला गेले असतील. तेव्हा इथे आबा म्हणत असतात अरे मला इथे तुम्ही काळजी करण्यात वेळ घालवू नका, तुम्ही माझ्या कलाला शोधून काढा. तर इथे कला मंदिरामध्ये असते. तर गुरुजी आता संध्याकाळची पूजा वगैरे आटपून घेत असतात, कारण त्यांना मंदिर आता बंद करून जायचं असतं. तर इथे कला मात्र रडत बसलेली असते. तिच्या हातामध्ये अद्वैतने लिहिलेली चिठ्ठी असते. त्याच्यामध्ये लिहिलेलं असतं की इथे आई आणि इथे खरेमध्ये त्याचं खूपच जास्त मरण होतं आहे, कारण त्याने जे काही चांगलं वागायचं नाटक केलं आहे ते त्याला आता करता येत नाही आहे, कारण त्याच्या आईला राग येत असतो त्याच्या या वागण्याचा. तर इथे नैना म्हणत असते की आबा तुम्ही तुमची शॉल बाजूला करताय का, तुम्ही शॉल बाजूला करा म्हणजे तुम्हाला जरा हवा लागेल. तेव्हा इथे आबा म्हणत असतात गप्प बसा तुम्ही सगळेजण, माझी काळजी करायचं काही कारण नाही आहे, दूर हो तू माझ्यापासून. इथे माझ्या कलाची काळजी करायची सोडून तू माझी काळजी करतेस, तुला तुझ्या बहिणीची जरासुद्धा काळजी नाही आहे का? तेव्हा इथे अद्वैत म्हणत असतो की ती केअरलेस आई आहे खरे, तिला माहिती आहे तिच्या जाण्यामुळे आबांना त्रास होईल, तरीसुद्धा तिने आबांचा विचार केला नाही. एवढी आबांची तब्येत बिघडले, तिला जराही कुणाची काळजी नाही आहे. थांब भेटू दे ती मला, चांगलीच तिची कान उघडणी करतो, जाब विचारतो तिला तिच्या या वागण्याचा. श्री काका म्हणत असतात आबा तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका, डॉक्टर येतच असतील, मी फोन करतोय त्यांना. तेव्हा इथे आता अद्वैत म्हणत असतो की मलाच जायला हवं, मलाच काहीतरी करायला हवं, त्या खरेला शोधून काढायला हवं. त्यामुळे इथे आबांना तिच्यामुळे हा जो काही त्रास होतोय ना तो मी सहन नाही करू शकत. तिला एकदा इथे घेऊन आलो ना की सगळ्यांसमोर तिला चांगला जाब विचारतो. आबांना खूप जास्त त्रास होतोय हे बघून अद्वैत म्हणत असतो आबा काळजी करू नका, मी जातोय खरेला शोधायला, मी तिला घेऊनच परत येईन, तुम्ही अजिबात काळजी करू नका, पण तुम्ही स्वतःला त्राससुद्धा करून घेऊ नका. तेव्हा अद्वैत आता घाईघाईने आता कलाला शोधायला निघतो. तर इथे गुरुजी आता वारंवार कलाकडे बघत असतात. कला मंदिराच्या तिथेच बसून राहिलेली असते. तिला खूप जास्त वाईट वाटलेलं असतं, तिला घरी जाण्याची सुद्धा इच्छा नसते. तिला असं वाटत असतं की अद्वैत तिची फसवणूक करत होता, तिच्याबरोबर चांगलं वागायचं नाटक करत होता. तर तिला मनामध्ये असं वाटत असतं की इथे चांदेकर बदललेला आहे, तो आता चांगला वागायला लागलाय, तो माझ्याशी भांडतसुद्धा नाही आहे, वाकड्यात जाऊन बोलतसुद्धा नाही आहे, असं तिला वाटत असतं. पण असं काही झालेलं नसतं. तिला जे काही वाटत असतं ते सगळं खोटं असतं हे सुद्धा आता तिच्या लक्षात आलेलं असतं. गुरुजी येतात आणि म्हणतात की इथे का बसलीस तू बाळा, अगं तू चांगल्या घरची दिसतेस, खूप उशीर झाला, एवढा उशिरापर्यंत बाहेर थांबणं बरोबर नाही आहे, तू आता तुझ्या घरी जा. तेव्हा कला म्हणते गुरुजी मी थोडा वेळ इथेच बसले तर चालेल का तुम्हाला? तेव्हा गुरुजी म्हणतात मला नक्कीच चाललं असतं, मला काही अडचण नव्हती, पण इथे मागच्या वेळेला मंदिरामध्ये चोरी झाली होती, तेव्हापासून आम्ही कडक नियम निघालेले आहेत, म्हणजे इथे आम्ही कुणालाही जास्त वेळ आता बसू देत नाही, आता मला मंदिर बंद करून इथून जावं लागणार आहे.
तेव्हा कला म्हणते बरं ठीक आहे, माझ्यामुळे कुणाला त्रास होत असेल तर मला ते चालणार नाही. तेव्हा इथे गुरुजी म्हणतात पण मी तुला एक गोष्ट सांगेन, जर घरी काही वाद झाले असतील, काही भांडण झालं असेल तर ते घरी थांबूनच मिटवायचं असतात, असं बाहेर यायचं नसतं, जेणेकरून तुला आणि घरच्यांना दोघांनाही त्रास होईल. तेव्हा इथे गुरुजी म्हणतात तू घरी गेलंस तर बरं होईल. तेव्हा कला म्हणते गुरुजी माझ्यामुळे तुम्हाला त्रास होणार नाही, पण ज्यांच्याबरोबर आपल्याला बोलून गोष्टी सोडवायच्या असतात तेच लोकं जर आपली फसवणूक करत असतील तर आपण काय केलं पाहिजे गुरुजी. तेव्हा इथे गुरुजी आता गप्पच बसतात. तेव्हा कला आता गुरुजींचा आशीर्वाद घेते आणि तिथून बाहेर पडते. बाहेर येऊन तिथे एक मोठं झाड असतं, त्याच्या पारावरती आता इथे कला बसलेली असते. कलाला घरी जायची इच्छा नसते, कारण तिला असं वाटत असतं त्या घरामध्ये कुणीही तिच्याशी नीट बोलत नाही आहे आणि सगळे फक्त तिची फसवणूक करतायत. तर इथे संगी खूप जास्त रडत असते. कला बेजबाबदार नाही आहे तिला माहिती असतं. मग कलाने असा निर्णय कसा काय घेतला घरातून जाण्याचा, ते सुद्धा कुणालाही न सांगता. फोनसुद्धा ती घरीच ठेवून गेलेली असते, त्यामुळे तिच्याबरोबर कॉन्टॅक्टसुद्धा होत नसतो. तेव्हा इथे संगी रडत असते, तिला आपल्या कलाची काळजी वाटत असते. तेव्हा तिथे आता राकेशसुद्धा आलेला असतो. रॉकेट आल्यानंतर तो म्हणत असतो काय झालं, कलाताईचा काही पत्ता लागला का? संगी म्हणते की नाही, काही पत्ता लागलेला नाही आहे. तेव्हा राकेट म्हणतो पण अशी कलाताई कुणालाही न सांगता कुठे बरी गेलं असेल, का तिने असं केलं असेल काय माहिती, तिने आपला जरा तरी विचार करायचा. तेव्हा संगी म्हणत असते अरे रॉकेट, दोन दिवसापूर्वी तर माझी कला खूप खुश दिसत होती, आनंदी होती ती, आणि अचानक असं काय घडलं की तिला घर सोडून जावंसं वाटलं. तेव्हा संगी खूप रडत असते. तेव्हा काजल म्हणत असते की आई तू नको स्वतःला त्रास करून घेऊस, मी आणि राकेश आम्ही दोघंजणं जातोय ना आता कलाताईला शोधायला, आम्ही तिला शोधून घरी घेऊन येऊ, तू अजिबात काळजी करू नको. राकेश आपण दोघंजणं गाडीवरून जाऊया, मी पक्याला आणि माझ्या काही मित्रांना अजून सांगितलंय, ते सुद्धा आता कलाताईचा शोध घेतील. तेव्हा इथे काजल आता म्हणत असते की आई आम्ही येतो. तेव्हा इथे काका म्हणत असतात की बाळा चल मी सुद्धा येतो तुमच्याबरोबर. तेव्हा काजल म्हणते की बाबा तुम्ही तरी आईबरोबर इथे थांबा ना, तिला एकटं सोडणं बरोबर नाही आहे, तुम्ही इथेच थांबा तिच्याबरोबर, आम्ही दोघंजण येतो आता कलाताईला शोधून. तेव्हा इथे संगी म्हणत असते की सगळीकडे शोधा माझ्या कलाला, कुठे गेली असेल माझी लेक काय माहिती. त्यानंतर इथे आता अद्वैतसुद्धा कलाला शोधायला बाहेर पडलेला असतो. अद्वैत म्हणत असतो की बेजबाबदारपणा किती करावा माणसाने, हिला जरासुद्धा कुणाची काळजी नाही आहे का? तेव्हा इथे आता अद्वैतला कलाचं हे वागणं विचित्र वाटत असतं, कारण त्याला माहितीच नसतं की कला नेमकी का बरं घर सोडून गेलेली आहे. तर इथे कला अद्वैतमुळेच घर सोडून गेलेली असते. त्यानंतर अद्वैत आता सोहमला फोन करून विचारत असतो की डॉक्टर आलेत का आबांना चेक करायला. तेव्हा सोहम म्हणत असतो की डॉक्टर फोन उचलत नाही आहेत, कारण सगळीकडे विसर्जन असेल त्यामुळे स-, फोन सायलेंटवर असू शकतो. आबासुद्धा इथे कुणाचंच ऐकत नाही, त्यांनी खूप जास्त कलावहिनीचं टेन्शन घेतलंय. तेव्हा अद्वैत म्हणतो तू फोन स्पीकरवरती टाक, मी आबांना समजावतो. तेव्हा अद्वैत म्हणत असतो की आबा तुम्ही काळजी करू नका, मी तुमच्या सुनेला घेऊन येईन, पण तुम्ही मला प्रॉमिस करा तोपर्यंत तुम्ही तुमची तब्येत बिघडू देणार नाही. तर इथे आता काजू आणि राकेश दोघं जण कलाचा फोटो सगळ्यांना दाखवत असतात आणि शोधत असतात सगळीकडे. कला इथे आता मंदिराच्या बाहेर बसलेली असते तेव्हा तिला आठवत असतं, ती अद्वैत बरोबर आपल्या आईजवळ खूप चांगलं चांगलं सांगत असते की आई अगं चांदेकर खरंच खूप बदलला आहे, आता वाकड्यात बोलत नाही, टोमण्यात बोलत नाही आणि व्यवस्थित बोलतो, माझ्यावरती रागवत नाही, चिडचिड करत नाही आणि खूप आता बदलला आहे. तो तुमचासुद्धा विचार करायला लागला आहे आणि माझासुद्धा. तेव्हा इथे आता त्याचं बदललेलं रूप तिला खूप जास्त हे आवडलेलं असतं. तर इथे आता कलाचा फोटो काजू सगळीकडे दाखवत असते आणि विचारत असते, तुम्ही आमच्या दीदीला पाहिलं का? सगळेजण नाही असंच म्हणत असतात. तर इथे अद्वैत म्हणत असतो की भेटू दे मला ही खरे, आता एवढ्या मोठ्या कोल्हापुरात मी तिला अजून कुठे कुठे शोधणार आहे काय माहिती. तर इथे आता अद्वैत म्हणत असतो, एकदा का मला भेटली की चांगलं सुनावणार आहे तिला. तेव्हा इथे अद्वैतने आता खात्री करण्यासाठी कलाच्या आईला संगीला फोन केलेला असतो आणि तो विचारत असतो की तुमची मुलगी तिथे आली आहे का? तेव्हा संगी म्हणते नाही, इथे तर आलेली नाही आहे, पण तुम्ही तिला सगळीकडे शोधा, मंदिराच्या इकडे सुद्धा जा. तेव्हा अद्वैत म्हणतो काळजी करू नका, मी सगळीकडे शोधतोय. त्यानंतर इथे आता कला मंदिराच्या इथे बसलेली असताना तिने डोळे बंद केलेले असतात, त्याच्यामुळे ते गुंड लोक येतात आणि कलाच्या खांद्यावरती हात ठेवतात. तेव्हा कला डोळे उघडते तर तीन चार गुंड लोक तिथे आलेले असतात. कला खूपच जास्त घाबरते. तो गुंड माणूस तिचा हात पकडतो आणि तिला म्हणत असतो, अगं तुझा हात मी पकडला ना, मला आता खूप जास्त छान वाटतोय, तुझा हात मला सोडावासा सुद्धा वाटत नाहीये, एक काम कर, तू आमची काळजी घे, आम्ही तुझी काळजी घेऊ. तेव्हा इथे कला म्हणते सोडा मला, आणि कला सुद्धा इथे आता सर्व लोकांना ढकलत असते, त्यांना मारत असते. तेव्हा इथे एक गुंड तिचं तोंड पकडतो आणि तिला म्हणतो अतिशहाणपणा करायचा नाही, नाहीतर आम्हाला वेगळ्या भाषेत सुद्धा बोलता येतं, कळतंय ना? तेव्हा इथे आता कला ओरडत असते. तेव्हा अद्वैतची गाडी तिथून जात असते. कला म्हणते चांदेकर अशी त्याला हाक मारायला जाणार, तेवढ्यातच तो गुंड तिच्या तोंडावरती हात ठेवतो. पण इथे आता अद्वैतला संशय आलेला असतो की तिथे कला आहे, म्हणून तो मागे वळून गाडी घेतो. तेव्हा इथे आता अद्वैत बघतो तर कलाला तीन गुंडांनी पकडलेलं असतं. तेव्हा आता अद्वैतसुद्धा बाहेर पडतो आणि त्या गुंड लोकांना आता मारायसाठी सज्ज झालेला असतो, कारण त्या तिघांनी इथे कलाला पकडलेलं असतं, त्यामुळे त्यांना त्यांच्या गुन्ह्याची शिक्षा अद्वैत देणारच असतो. तेव्हा इथे अद्वैत आता सगळ्या गुंड लोकांना बेदम मारतो, अगदी त्यांना नको नको करून सोडतो. त्यामुळे इथे गुंड लोक आता तिथून पळून जातात. तर इथे आता कलाचा जीव अद्वैतने येऊन योग्य वेळी वाचवलेला असतो, त्यामुळे कलाला खूपच जास्त आनंद हा झालेला असतो. तर इथे त्या गुंडांच्या तावडीतून अद्वैतने कलाची सुटका केलेली असते. गुंड लोक पळून गेल्यानंतर अद्वैतला कलाचा खूप जास्त राग आलेला असतो. तो कलाचा हात पकडतो आणि तिला ओढत ताणत आता घेऊन येत असतो. तेवढ्यातच तिथे कला म्हणत असते, चांदेकर माझा हात सोड. तेव्हा अद्वैत म्हणतो, काय गं, तू स्वतःला खूपच जास्त अतिशहाणी समजतेस का? घरातून न सांगता कुणालाही बाहेर पडलीस, तुला एक फोन करता येत नाही, फोनसुद्धा घरी ठेवून आलीस तू, मागचा पुढचा विचार करता येत नाही का तुला? तेव्हा इथे कला म्हणते, तू इथे कशासाठी आलायस? तेव्हा अद्वैत म्हणतो, बरं झालं मी इथे आलो, आता जर या गुंड लोकांनी तुला काही केलं असतं तर चांदेकरांची किती इज्जत गेली असती कळते का तुला? चांदेकरांना उत्तर द्यावं लागलं असतं, उत्तर तर आम्हाला द्यायचे असतात ना, तुला काय बोलायचं होतं?
तेव्हा इथे कला म्हणते, चांदेकर मी घर सोडून आले हे तुला दिसलं आणि तू मला इथे येऊन या गुंडांपासून वाचवलंस, ते तुमच्या चांदेकरांची इज्जत जाऊ नये म्हणून का? तेव्हा इथे अद्वैत म्हणतो, हो म्हणूनच मी तुला वाचवलं, कारण मग आम्हाला उत्तरं द्यावं लागतील ना लोकांना. तेव्हा इथे आता कला म्हणत असते, किती भावना शून्य आहेस रे तू चांदेकर, मी घर सोडून आले हे तुला दिसतंय पण त्याच्या मागे काही कारण असेल हे तुला कळत नाही का? अद्वैत म्हणतो, शंभर कारणं असतील पण ती बाजूला ठेवायची, असा कुठलाही प्रश्न नाही आहे जो बोलून सुटत नाही. तुला काय गरज होती कुणालाही न सांगता घर सोडून यायची? तू हे जे काही केलेस ना खरे ते मला अजिबात पटलेलं नाही आहे. तुझ्यामुळे जर माझ्या घरच्या लोकांना त्रास झाला ना खरे, मी आत्ता सांगतोय तुला, मी तुला सोडणार नाही, कधीच माफ करणार नाही. तेव्हा कला म्हणत असते, चांदेकर तू कधीही बदलणार नाही आहेस, म्हणजे आत्तापर्यंत हे तू जे काही वागत होतास ना ते सगळं तुझं वरवरचं वागणं होतं. तेव्हा इथे अद्वैत म्हणत असतो, आणि तू काय वेगळं वागतेस गं, आतापर्यंत तू माझ्या लोकांबरोबर जे चांगलं वागायचं नाटक करत होतीस ना ते सगळं कळलंय मला. कारण तुला जर माझ्या घरच्या लोकांची काळजी असती, आबांची काळजी असती ना, तर असं न सांगता घर सोडून आली नसतीस. तेव्हा इथे कला म्हणत असते, चांदेकर सगळ्या गोष्टीचं खापर तू माझ्या डोक्यावरतीच फोड, स्वतः आधी काय वागलायस ना त्याच्याकडे तू आधी लक्ष दे, कळलं ना तुला? तू कधीही बदलणार नाहीस, तू जसा होतास ना तू तसाच आहेस. तर पुढील भागामध्ये आपण बघूया, इथे अद्वैत कलाला घेऊन घरी आलेला असतो. तेव्हा आबा म्हणतात की मला कलाजवळ एकट्यात बोलायचं आहे, तुम्ही सगळेजण इथून जा बरं. तेव्हा इथे आबा आता कलाला म्हणतात की बस इथे बाळा, आणि ते विचारतात की असं काय घडलं होतं की कुणालाही न सांगता तुला घर सोडून जावंसं वाटलं, मला खरं खरं सांग. तेव्हा इथे कला आपल्या हातातली चिठ्ठी आता आबांना देते आणि म्हणत असते की आबा हे बघा. तेव्हा त्या चिठ्ठीमध्ये जे काही लिहिलेलं असतं ते सगळं आता आबा वाचतात. तेव्हा इथे आबा म्हणत असतात की आत्ताच्या आता मी इथे अद्वैतला बोलावतो आणि तुमच्या दोघांजवळही मी बोलतो. तेव्हा आबा म्हणतात की हे सगळं आता मलाच निस्तारावं लागणार आहे. तेव्हा कला म्हणते, नाही आबा तुम्ही आता काहीसुद्धा बोलायचं नाही. तुम्ही एकदा सांगितलं होतं मला, तुम्हाला आठवतंय का? तुम्ही मला म्हणाला होतात की ही लढाई माझी आहे आणि ही लढाई आता मलाच माझी लढायची आहे, तर मला ही लढाई लढू द्या, तुम्ही आता काही बोलायचं नाही, जे काही करायचं आहे ते सगळं मीच करेन. तर इथे कलाने आता आबांना शब्द दिलेला असतो की ती आता ही लढाई लढणार आणि ती आता याच्यातून स्वतःहून मार्ग काढणार असं तिने सांगितलेलं असतं. तर आता येणारे भाग हे खूपच जास्त रंजकदार होणार आहेत. सिरियलच्या डेली अपडेटसाठी तुम्ही आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. येणारे अपडेट्स तुम्ही बघत राहा.